नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्याला जी पेन्शन मिळते आता 1,500 मिळते, भविष्यात म्हणजे येणाऱ्या एक 2-4 महिन्यामध्ये म्हणा किंवा पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला 2,500 रुपये पेन्शन मिळायला चालू होईल. अजून GR निघालेला नाही आहे, त्याचा निर्णय अजून झालेला नाही आहे, फक्त घोषणा झालेली आहे 2,500 पेन्शन बाबतीत. पण आज आपला व्हिडिओ हा पेन्शन बाबतीत नाही आहे, पण एक <clears throat> त्याला अनुसरूनच आहे, त्याच्यामुळे मी फक्त ते सांगितलं गोष्ट. तर आपला 2,500 रुपये मिळू देत किंवा 1,500 मिळू देत, 1.5 म्हणजे 2.5 मिळू देत, तर त्या 1.5-2.5 हजारामध्ये आपलं भागतं का महिना? तर भागत नाही. काहीतरी करून तडजोड करून आपण भागवतो आणि भागवण्यासाठी आपण मग काही काम करण्याचा प्रयत्न करतो, काही गोष्टी विकण्याचा प्रयत्न करतो, कुठेतरी जॉबला, प्रायव्हेट जॉबला जातो किंवा अन्य काही गोष्टी करून जी काय आपल्या महिन्याची नड आहे पैशाची, तर ती नड भागवण्याचा प्रयत्न करतो. आणि यातून काय होतं की बाकीचे जे काही लोक आहेत, मग ते सर्वसामान्य लोकांच्याबद्दल मी बोलतोय, सर्वसामान्य आणि दिव्यांग, सर्वसामान्य लोक जितक्या वेगाने प्रगती करतायत, जितक्या वेगाने त्यांची परिस्थिती ते बदलू पाहत आहेत स्वतःची, तसं आपलं होताना दिसत नाही आहे. आपण कष्ट करतोय, आपण सगळ्या गोष्टी करतोय, पण काय होतंय की अपयश म्हणूया किंवा त्या कष्टाला मर्यादा येतात. कष्ट तर होतंय पण ते योग्य दिशेने कष्ट होत नाही किंवा अन्य कोणत्या भरपूर साऱ्या अशा अडचणी निर्माण होतात, त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स येतात. काहींना आपल्या दिव्यांग मित्रांना मैत्रिणींना जॉब चांगले आहेत याच्याबद्दल दुमत नाही आहे, असतील पण आहेतच असं आपण म्हणू शकतो. पण सगळ्याच दिव्यांगांची ही गोष्ट आहे का? तर नाही आहे. काही दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले शेती करतात, काही दिव्यांग मित्रमैत्रिणी शेतीपूरक व्यवसाय काहीतरी करू पाहत आहेत, काही छोटे मोठे स्टॉल टाकतायत, म्हणजे गावामध्ये किंवा शहरांमध्ये राहणारे जे काही असतील दिव्यांग मित्रमैत्रिणी आपले, तर ते स्टॉल लावतात आणि अत्तर विकायचं म्हणा किंवा मग मंदिरासमोर नारळ वगैरे विकायचं किंवा कॅलेंडर विकण्याचं किंवा खेळण्या विकायचं किंवा शिलाईचे जे काही कामं करतात, भरपूर साऱ्या अशा गोष्टी, छोटे मोठे झेरॉक्स दुकान टाकतात, छोटं छोटं कोणतरी रसवंती वगैरे असे छोटे मोठे व्यवसाय आपण करून आपलं जे काही महिन्याचं जे काही आर्थिक गरज आहे तर ती आर्थिक गरज भागवण्याचा प्रयत्न करतोय. काही दिव्यांग जॉब करतायत, मी नाही म्हणत नाही, आणि आपण सगळे जॉब करून म्हणजे कामाला कोणाच्या तर जाऊन पण करण्याचा प्रयत्न करतो, आपली गरज भागवण्याचा प्रयत्न करतो. गव्हर्नमेंट जॉब करतायत त्यांना आर्थिक अडचण येत नाही, कबूल आहे, पण जे काही प्रायव्हेट जॉब करतात तर त्यांना आपण पगार हा जास्ती दिला जात नाही. काही दिव्यांगांना दिला जात असेल पण सगळ्याच दिव्यांगांना पगार हा चांगला दिला जात नाही, हे माझं ठाम मत आहे. कारण का की आपण वेळेवरती जाऊ शकत नाही कधी कधी जॉबवरती, किंवा मेडिकल रिझन्स म्हणजे कधी आजारी, सारखा आजारी पडण्याचं प्रमाण आपल्या दिव्यांगांचं जास्त असतं, परत वेळेवरती जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे हाफ डे लागतो, सुट्ट्या पडतात.
काही अडचणी येतात, त्याच्यामुळे सुट्ट्या पडतात आणि पगार दिले जात नाही का तर आपण नॉर्मल लोकांच्या इतकं फास्ट आपण काम करू शकत नाही, म्हणून आपल्याला त्यांच्या तुलनेत अर्धाच पगार असल्यासारखा असतो आपल्याला. त्याच्यामुळे ह्या गोष्टी सगळ्या रिझन्स आहेत की आपली परिस्थिती सुधरत नाही आहे. आणि आपण हे जे काय आता आपल्याकडे इन्कम सोर्स आहेत, जे काय आता मी सांगितलं की तुमचे वेगळे काहीतरी असतील तर ते त्यातून प्रगती होतीये का हो आपली? तर नाही होत. आपण त्याच 10 बाय 10च्या खोलीत राहतोय, तिथेच आपलं आयुष्य घालवणार आहोत का? तिथंच म्हणजे एखादा महिना लाईट असते आपल्या घरामध्ये, दुसऱ्या महिन्यामध्ये लाईटच नसते का तर ते लाईट बिल भरायला सुद्धा आपल्याकडे एक एक वेळेला पैसे नसतात. पाणीपट्टी तर भरणं खूप दूरची गोष्ट आहे. शेजारच्या पाजारच्याकडून आपण पाणी आणतो आणि आपलं जे काय म्हणजे पाण्याचं सुद्धा गरज आपण भागवतो म्हणू शकतो, आपण मागून आणल्यासारखं आणायचं. बाकीचे जे काही गोष्टी आहेत तर त्या खूप दूरच्या गोष्टी आहेत. मी या ठराविक 3 गोष्टी सांगितल्या फक्त, म्हणजे राहण्याला आपण ते बाकीचे मात्र बंगल्यामध्ये राहत आहेत आणि आपण अजून त्या 10 बाय 10च्या खोलीतच राहतोय. कधी आपली परिस्थिती बदलणार? आपण जोपर्यंत विचार करणार नाही तोपर्यंत आपली परिस्थिती कशी बदलेल? आपण पण विचार केला पाहिजे ना, बाबा माझं 10 बाय 10ची खोली आज आहे आणि 2 वर्षानं 4 वर्षानं माझी 10 बाय 10ची खोली ती 20 बाय 20ची होईल, निदान 2 खोल्या होतील त्यामध्ये, निदान 4 खोल्या होतील त्याच्या पुढे, निदान माझ्याकडे घरात एक गाडी असेल, आपल्याकडे गाडीसुद्धा नाही, आपण STने प्रवास करतो किंवा चालत फिरत जावं लागतं. या भरपूर साऱ्या अशा गोष्टी आहेत. मग त्याच्यामध्ये आपण पर्याय काढत होतो की म्हणजे मार्ग आपण काढायचा प्रयत्न करतोय आणि विचार आपले बदलले पाहिजेत. जोपर्यंत आपले विचार बदलत नाहीत, आपण फक्त पेन्शनवरतीच अडकून राहू तोपर्यंत आपली परिस्थिती बदलायला कोणी येणार नाहीये. आपण जेव्हा आपली परिस्थिती कधी बदलेल तर आपण त्या पेन्शनच्या व्यतिरिक्तही विचार करायला लागू, पेन्शनशिवाय सुद्धा आपलं आयुष्य आहे हे समजू, त्यावेळेला आपली परिस्थिती बदलणार आहे आपली. मी म्हणत नाही की तुम्ही पेन्शनचा विचार करू नका, मी कधीच म्हणत नाही पेन्शनचा विचार करू नका, पण पेन्शन जर एक बोट असेल आपलं तर बाकीच्या 4 बोटांचा सुद्धा विचार झाला पाहिजे, तेव्हाच मुठ्ठी बनते. तर या गोष्टी झाल्या पाहिजेत. तर त्यासाठीच आपण म्हणजे नवीन नवीन गोष्टी करतोय आपण ह्या आपल्या चॅनलद्वारे सुद्धा. जर तुम्हाला आवडत असतील तर सांगा, आवडत नसतील तर सांगा, आवडले नसतील तर बंद करूया आपण ते पण करायचं. पण माझ्या मते मला वाटते की एक माझ्यामुळे एक दोन जरी त्या गोष्टी मी ज्या काही सांगतोय तर त्या गोष्टी केल्या तरी सुद्धा खूप सारा फरक पडू शकतो. आणि त्याच उद्देशाने मी मागे म्हणजे व्यवसाय हेतूचे व्हिडिओ सुरू केलेले आहेत. म्हणजे गेल्या वेळेला आपण गाई म्हैशीचं असेल, छोटं एक दोन गाई घेणं किंवा एक दोन म्हैशी घेणं किंवा एक 4 शेळ्या घेणं किंवा एक 10-15 कोंबड्या घेऊन आपण ते छोटा आपला घरातल्या घरात बंदिस्त व्यवसाय सुरू करू शकतो, असं आपण त्याच्या बाबतीत माहिती दिली होती. तर आज त्या बाबतीतच दुसरा म्हणजे त्याच्यापेक्षा जरा थोडं स्वप्न मोठं आपलं बघू शकतो का किंवा कसं काय करू शकतो, तर त्याच्याबद्दल आज मी माहिती देणार आहे. तर पैसे आपल्याकडे नसतात, म्हणजे आता आपल्याला आपला तर पगार तर खूप कमी, म्हणजे 8-10 हजार पगार मिळतो किंवा 8-10 हजार सगळे इन्कम होतं आपलं, म्हणजे पेन्शन असेल किंवा बाकीचं आपण एक 4 गोष्टी महिन्याभरात विकतो किंवा छोटं आपलं दुकान असतं तर त्यामध्ये दररोजचं एक 200-250 रुपये मिळून असे एक ते एक 5-6 हजार आणि असे सगळे गोळा होऊन आपले एक 8-10-15 हजार होतात गोळा.
पण त्या 8, 10, 15 हजारात म्हणजे आपलं घर भागणं मुश्किल आहे. मग आपण सेव्हिंग कुठले करणार? जरी सेव्हिंग केले तर ते सेव्हिंग राहत नाही, कारण दवाखाना उद्भवतो, काय ना काय अडचणी येतात, या सगळ्या गोष्टी होत असतात. मग आपल्याकडे सेव्हिंग्स नाहीत. मग सेव्हिंग्स असल्याशिवाय आपण मोठी स्वप्न पण बघू शकत नाही. हे तुमचं मत बरोबरच आहे, कारण जोपर्यंत आपल्याकडे सेव्हिंग नसणार आहे तोपर्यंत आपण काय करणार आहे? तर आता सेव्हिंग नाही म्हणून आपण अडकून पडतो. तर त्याच्यावरतीच मी मार्ग काढलेला आहे, म्हणजे पर्याय काढलेला आहे. तर तो पर्याय तुम्हाला कसा वाटतो ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगितलं पाहिजे. तर मी ठराविक एक 4 विभागाकडून आपण कसे पैसे जुळवाजुळव करू शकतो किंवा कसे पैसे आपण उभा करू शकतो, तर त्याच्याबद्दल मी माहिती देणार आहे. जर आपलं बिझनेस आपल्याला किंवा एखादा छोटा व्यवसाय आपल्याला काढायचा असेल, लाख 1.5 लाख रुपयामध्ये बसणारा असेल व्यवसाय, तर काय केलं पाहिजे? 5 लाखापर्यंत असलं तर काय केलं पाहिजे? 10 लाखापर्यंत असलं तर काय केलं पाहिजे? आणि 10 लाखाच्या वरचं जर बिझनेस आपल्याला करायचा असेल तर काय कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत? तर त्या चारही बाबतीत मी तुम्हाला थोडे मला जितकं नॉलेज आहे तर तेवढं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर लाख 1.5 लाख रुपये तुम्हाला जर पैसे उभं करायचे असतील तर तुम्हाला पहिला जिल्हा परिषदला जावं लागेल. जिल्हा परिषदमध्ये जे काय आपले दिव्यांग विभाग आहे किंवा समाज कल्याण विभाग आहे, तर तिथून आपल्याला बीज भांडवलचा फॉर्म आणावा लागेल. बीज भांडवलचा फॉर्म भरून प्रोजेक्ट रिपोर्ट करून जो काही तुम्ही व्यवसाय करणार आहे, किराणा स्टोअर असेल किंवा अन्य कोणताही तुमचा जो कोणता व्यवसाय करणार आहे, तर त्या व्यवसायाचं जे काही प्रोजेक्ट रिपोर्ट असतील, जे काही कागदपत्र असतील, जर किराणा स्टोअर टाकणार असाल किंवा बेकरी टाकणार असाल तर तुम्हाला हमखास फूड लायसन हे लागतातच. बाकीच्या व्यवसायाला जे लायसन्स गरज पडत नाही, पण त्याला व्यवसायाला लागतं, तर ते गोष्टी आहेत. किंवा म्हैशी गाई घेणार असाल तर तुम्हाला डेअरीचं जे काही मंजुरीपत्र असतं तर ते मंजुरीपत्र किंवा हमीपत्र हे जोडू शकता आपण. हे जोडून जर तुम्ही नॅशनलाइज बँकेमध्ये गेलात तर नॅशनलाइज बँक तुम्हाला 1.5 लाख रुपये कर्ज देते. 1.5 लाख रुपये कर्ज देताना तुम्हाला ते पूर्ण 1.5 लाख रुपये कर्ज दिले जातात. त्यांच्या बँकेच्या रूलप्रमाणे काय 8, 9, 10% व्याजदर असेल तर ते व्याजदर लावलं जातं. व्याजदर लावून तुम्हाला बिना तारण, म्हणजे तुम्हाला कोणतंही तारण द्यावं लागत नाही, कारण ते 5 लाखाच्या आतलं कर्ज असल्यामुळे तुम्हाला तारण कोणतं द्यावं लागत नाही. तारण दिलं नसल्यामुळे तुमचं कर्ज लवकरात लवकर मंजूर होतं आणि ते भांडवल तुम्हाला गोळा होतं, म्हणजे पैसे ते तयार होतात तुमचे. आणि मग काय करायचं त्याच्यानंतर, मग झालं काय, मग म्हणजे मग काय उपयोग मला बीज भांडवलचा? तुम्ही म्हणणार आता की बीज भांडवलचा फॉर्म भरून काय उपयोग, कारण व्याज तर मी नॉर्मल लोक देतात तितकंच मी पण व्याज देतोय आणि मला कर्ज मिळतंय. मग मी डायरेक्टच कर्ज घेतो ना बँकेकडून, की माझं प्रोजेक्ट रिपोर्ट दाखवून वगैरे लाख 1.5 लाख रुपये मी बँकेकडून कर्ज घेतो. तर तसं नाही आहे, आपल्याला त्याच्यात 30,000 रुपये सबसिडी मिळणार आहे. तर ती 30,000 रुपये सबसिडी कशी मिळवायची 1.5 लाख रुपयाला? तर मंजुरी झालेलं आपलं पत्र असतं, पत्र किंवा म्हणा किंवा कर्ज मंजूर झालेलं जे काय आपल्याला लेटर मिळतं तर ते लेटर घ्यायचं आहे. परत आपल्या समाज कल्याणला किंवा दिव्यांग विभागाला जायचं आहे, तिथं जमा करायचं आहे. तिथं जमा केल्यानंतर ते त्यांची पुढं प्रोसेस चालू करतात. त्यांना विचारायचं अजून कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत का, अजून कोणते डॉक्युमेंट्स असतात तर ते त्याच्यासोबत जोडायचे. आणि त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे की त्यांना सांगायचं ते माझं कर्ज मंजूर झालेलं आहे. मग ते गव्हर्नमेंट जे काही समाज कल्याण विभाग असेल किंवा जिल्हा परिषद असेल तर 30,000 रुपये आपल्या खात्यावरती पाठवून देते. म्हणजे 30,000 रुपये आपल्या खात्यावरती आपण जे 1.5 लाख रुपये कर्ज भरणार होतो, कर्ज काढलं होतं 1.5 लाख रुपये म्हणल्यावर 1.5 लाख रुपये कर्ज भरावं लागणार होतं, तर ते थांबवून आपलं 1,20,000 आपल्याला कर्जाची परतफेड करावी लागते, ते पण त्यांच्या ठराविक कालावधीमध्ये. तर हे 1.5 लाख रुपये कर्जाचं सांगितलं मी तुम्हाला. आता जर तुम्हाला 5 लाख रुपये कर्ज हवं असेल, 5 लाख रुपये पर्यंतचं म्हणजे 1 लाख, 2 लाख, 3 लाख, 4 लाख, 5 लाख यामध्ये कोणतंही कर्ज तुम्हाला हवं असेल तर तुम्ही महामंडळाकडे जाऊ शकता. आपल्या दिव्यांग महामंडळाकडे जे आंबेडकर भवनमध्ये असतं, म्हणजे जे काही बाकीचे महामंडळ आहेत, मग ते OBC महामंडळ असेल किंवा अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, ते जिथं ते ऑफिस आहे तर त्याच ऑफिसमध्ये आपल्याला एक वेगळं टेबल दिलेलं आहे. आत्ता तरी सध्या तरी दिव्यांगांचं वेगळं टेबल असतं, तर तिथं दिव्यांगांचं महामंडळ आहे तर तिथं जाऊ शकतो. आता या थोड्या कालावधीमध्ये आपल्यासाठी दिव्यांग विभाग हा वेगळा केला जाणार आहे. प्रत्येक जिल्ह्याला एक वेगळी बिल्डिंग दिलेली आहे, प्रत्येक जिल्ह्याला वेगळं ऑफिस दिलेलं आहे दिव्यांगांचं. पण ते अजून सुरू म्हणजे आता त्याचं बांधकाम त्यांचं सुरू आहे, त्याचं प्रत्येक जिल्ह्यामध्ये ते लवकरच सुरू होईल. पण तोपर्यंत आपल्याला हे आंबेडकर भवन म्हणा किंवा आंबेडकर ऑफिसमध्ये आपलं जे काही दिव्यांग विभाग आहे तर त्या दिव्यांग टेबलवरती जायचं आहे, तिथे चौकशी करायची. तिथं जे काही जे कोणत्या म्हणजे व्यवसायासाठी लोन दिलं जातं तर त्या व्यवसायासाठीचं लोनचं कागदपत्र काढून आणायची, प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे तयार करायचं जे काय लागतं ते, आणि ते जर तुम्ही तिथे नेऊन जमा केलात तर तुम्हाला तिथं 5 लाखापर्यंतचं कर्ज तुम्हाला मिळतं, ते पण 6% व्याजदराने मिळतं. किती? 6% व्याजदरानं तुम्हाला ते 5 लाखापर्यंतचं कर्ज मिळतं. फक्त कर्ज मिळालं हे कधी 2 महिन्यामध्ये पण काम होतं, कधी 6 महिने लागतात किंवा कधी कधी वर्ष लागतं, कारण आपलं एखादं कागद कमी असतो, एखाद्या कागदात त्रुटी असते तर ती त्रुटी बदलावायला लागते, परत ती फाईल परत त्यांच्याकडे द्यायची, परत ती फाईल पुढे जाते, पुढून परत मीटिंगमध्ये जाते, अशा गोष्टी त्या प्रोसेस होऊन आपल्याला ते कर्ज दिलं जातं. फक्त याचं एकच निगेटिव्ह पॉईंट काय आहे की आपल्याला त्याला जामीनदार 2 द्यावे लागतात, 2 जामीनदार द्यावे लागतात 5 लाखापर्यंत. 5 लाखाचं कर्ज काढायचं असेल तर, 5 लाखाच्या आतलं असेल तर जामीनदार द्यावे लागत नाहीत, पण 5 लाखाचं जर कर्ज काढायचं तर 2 जामीनदार द्यावे लागतात आपल्याला. मग जे यांची शेती असेल तर ते चालतात किंवा सरकारी कर्मचारी असेल तर ते चालतात. तर ते जामीनदार दिल्यामुळे तुम्हाला लवकरच कर्ज मंजूर होतं. फक्त काय होतं की 5 लाख जर कर्ज घेत असाल तुम्ही तर तुमची जे काही जमीन दिलेली असते किंवा 7/12 8 दिलेला असतो त्याच्यावरती बोजा नोंद होतो, त्याच्यामुळे ते बोजा नोंदवतो आणि तुम्हाला कर्ज लगे मंजूर होतं. फक्त काय फायदा याच्यामध्ये काय आहे, सबसिडी मिळत नाही आपल्याला याच्यामध्ये. याच्यामध्ये फक्त एकच फायदा आहे की बँकेला जे काही 10-12% तुम्ही कर्ज काढणार होता तर ते तुम्हाला इथे 6% कर्ज मिळते. त्याच्यामुळे 4-5% तुमचे असेच वाचून जातात. लाखाला 4-5 हजार रुपये तुमचे वाचतात, म्हणजे जवळपास 5 लाख जर मिळालं तर तुमचे 5 5 5 25 25 30 हजार रुपये तुमचे असेच वाचतात दर वर्षाला. तर ह्या गोष्टी आहेत. तर हे महामंडळाचं झालं. आता 10 लाखापर्यंत पाहिजे असेल, 10 लाख म्हणा किंवा 10 लाखाच्या वरती कर्ज पाहिजे असेल तर तुम्ही उद्योग भवनला जाऊन तुम्ही कर्ज काढू शकता किंवा उद्योग भवनला जाऊन ज्या काय त्यांच्या म्हणजे व्यवसाय तुम्हाला कुठला करायचा आहे तर तो त्या त्यांच्या यादीमध्ये बसतो का ते बघायचं असतं. म्हणजे कापड तयार करायचं म्हणा किंवा दुधापासून पदार्थ तयार होतात, बेकरी प्रोडक्ट्स तयार होतात, तर त्याचं बिझनेस म्हणजे प्रोडक्शन जिथं होतं किंवा कोणत्या बिझनेसमध्ये प्रोडक्शन करता येऊ शकतं तर तशा बिझनेसना उद्योग भवनमध्ये लोन दिलं जातं आणि त्याच्यावरती 35% ते 40% ते 45% अनुदान दिलं जातं. मग तिथं तुम्हाला ते लोन चांगलं परवडतं, कारण 35 ते 40% तुम्हाला जर अनुदान मिळत असेल म्हणजे 10 लाख काढलं तर 4.5 लाख रुपयेपर्यंत आपल्याला सबसिडी मिळते, अनुदान मिळतं आपण. त्याच्यामुळे तिथं सुद्धा आपण जाऊन लोन काढू शकतो उद्योग भवनला जाऊन. फक्त काय आहे की त्यांच्या अटी आहेत, तर त्या अटी पूर्ण केलात किंवा त्या अटीमधला जे काही बिझनेस असेल तर तो बिझनेस काढला तर तुम्हाला मिळतं. म्हणजे डेअरी फार्मला मिळतं म्हणा किंवा चप्पल बनवण्यासाठी मिळतात किंवा शिलाई कामा म्हणजे कापड तयार करण्यासाठी पण मिळतं. असे ठराविक मला एक 2-3 बिझनेस माहीत आहे तर त्याच्याबद्दल मी सांगितलो. लघु उद्योगासाठी मिळतं, तर अशा गोष्टींसाठी तिथं कर्ज मिळतं. तर तिथं जाऊन आपण उद्योग भवनातून जाऊन तिथं आपण कर्ज हे काढू शकतो. ते तिथं पण 10 लाखाच्या वरती गेलं तर तुम्हाला 12% व्याजदर लावलं जातं, 10 लाखापर्यंत 8% व्याजदर लावलं जातं आपल्याला तिथं. आणि वरून सबसिडी मिळते, म्हणजे 35% किंवा 40%, 40% जरी सबसिडी मिळाली तर तुम्हाला 4 लाख रुपये मिळतात. 4-4.5 लाख रुपये 10 लाखाला सबसिडी तुम्हाला दिली जाते. तर या गोष्टी आहेत. पण इथं पण बोजा चढवला जातो बहुतेक. फक्त काय साक्षीदार जामीनदार इथं पण द्यावे लागतात. जामीनदारांची तयारी असली आपल्या पाहुण्या रावळ्यांच्यातले किंवा आपल्या मित्रपरिवारामधले आपण जर जामीनदार घेऊन गेलो तर ते पण काम आपलं सोपं होऊ शकतं. या गोष्टी आहेत. आणि चौथं म्हणजे तुम्हाला <clears throat> अजून एक म्हणजे घर बसल्या आपण ते करू शकतो गोष्ट, म्हणजे ते म्हणजे NHFDC मधून. NHFDC हे नॅशनल फाउंडेशन आहे किंवा म्हणा किंवा नॅशनल संस्था आहे, म्हणजे केंद्राची संस्था ही. तर या केंद्राच्या संस्थेकडून सुद्धा जवळपास 25 लाखापर्यंत दिव्यांगांना कर्ज दिलं जातं, ते पण अल्प व्याजदरात कर्ज दिलं जातं. यामध्ये तुम्ही कर्ज घेऊ शकता. व्यवस्थित फॉर्म भरा असतो, ऑनलाईन फॉर्म NHFDCच्या वेबसाईटला जाऊन व्यवस्थित फॉर्म भरायचा. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला जी काही तुमची मागणी आहे तर त्या आता तुम्हाला जर 10 लाख हवे असतील, म्हणजे 10 लाख कर्ज हवे असतील तर तुम्हाला जवळपास 12.5 लाखाचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करावा लागतो किंवा 12.5 लाखाचं जे काही कोटेशन असेल तर ते कोटेशन तयार करावं लागतं. म्हणजे तुमच्याकडे 2.5 लाख रुपये आहेत आणि तुम्हाला 10 लाखाची गरज आहे असं दाखवायला लागतं त्यांना. तर 25 लाख जर तुम्हाला कर्ज हवं असेल, म्हणजे 25 लाखाचा जर तुमचा प्रोजेक्ट असेल किंवा तुम्ही 25 लाखाचा जर बिझनेस करणार असाल आणि तुम्हाला जर 25 लाख कर्ज पाहिजे असतील तर तुमच्याकडे एक 5-7 लाख रुपये आहेत असे दाखवावं लागतं त्यांना. त्यावेळेलाच तुम्हाला ते कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. म्हणजे एक 1/4 रक्कम आपली हवी असते आपल्याकडची आणि 75% लोन ते देतात, आपल्याला प्रोव्हाइड करतात. तर त्यालासुद्धा बिनव्याज म्हणजे कमी व्याजदरात तुम्हाला ते लोन प्रोव्हाइड केलं जातं. फक्त NHFDCचा एकच गोष्ट आहे की तुम्हाला सबसिडी दिली जात नाही, तुम्हाला अनुदान दिलं जात नाही, हे एक गोष्ट आहे. आणि बहुतेक बोजा पण चढवला जात नाही, म्हणजे बोजा पण नोंद होत नाही आपल्या जमिनीवरती वगैरे, बोजा पण नोंद होत नाही. पण बाकीचं तुम्ही जर त्या वेबसाईटला जाल तर तुम्हाला सगळी माहिती मिळेल. परत आपल्या बँक थ्रूच ते लोन दिलं जातं, फक्त काय तिथून अप्रुव्हल केलं जातं. तर अप्रुव्हल केल्यानंतर बँक पण नकार देत नाही, कारण आपण लिगली गोष्टी केलेल्या असतात. तर या चार गोष्टी आहेत. या चार गोष्टी म्हणजे चार विभागातून आपण कर्ज अगदी सहज म्हणणार नाही, कष्ट ही कोणत्याही गोष्टीला असतात. कारण व्यवसाय करायचा म्हटला किंवा पैसा उभा करायचा म्हटला तर कष्ट हे आहेतच. कारण आपण आता बघतोयच, आपण स्वतः राबतोय, म्हणजे 5-5, 5-50 रुपये कमवायला सुद्धा दिवस दिवसभर अक्षरशः तिथं बसावं लागतं. त्यावेळेला तिथं एक 2-4 गिऱ्हाईक जर झाले तर आपल्याला 5-50 रुपये मिळतात. कोणताही व्यवसाय असू दे किंवा कोणताही जॉब जरी करायचा असले 200 रुपये किंवा 250 रुपये पगारासाठी सुद्धा तिथं 8-8 तास 10-10 तास तिथं बसावं लागतं जाऊन. काम भले असो नसो पण तिथं जावं लागतं, तिथं बसावं लागतं, त्याशिवाय आपल्याला पगार दिला जात नाही. त्याच्यामुळे इथंही कष्ट आहेत. जर तुम्हाला कर्ज मंजूर करून घ्यायचं असेल, तुम्हाला जर भांडवल उभा करायचं असेल, तुम्हाला जर पैसा उभा करायचा असेल तर त्याला कष्ट आहेत, फेऱ्या माराव्या लागणार. न फेऱ्या मारता कोणतीही गोष्ट होत नाही. मग न फेऱ्या मारता जर गोष्टी करायच्या असतील तर आपल्या दिव्यांगांनी तयार झालं पाहिजे, आपल्या दिव्यांगांनी तिथं तयार झालं पाहिजे. म्हणजे जे सुशिक्षित आहेत, ज्यांना त्यामधलं कळतं, म्हणजे कर्ज कसं काढायचं किंवा कुठे काय कुठल्या अधिकाऱ्यासोबत कुठल्या अधिकाऱ्याकडे जाऊन भेटायचं, कुठल्या अधिकाऱ्याला जाऊन भेटायचं, कुठल्या अधिकाऱ्याला समजवायचं, या सगळ्या गोष्टी समजत असतील तर प्रत्येक तालुक्यामध्ये निदान एक मुलगा आपला किंवा मुलगी एक दिव्यांग तयार झाली पाहिजे, जेणेकरून त्या दिव्यांग मुला मुलींना सुद्धा त्यातून व्यवसायच मिळेल. कारण जर समजा सगळ्या दिव्यांगांना ते कर्ज काढणं किंवा कर्जासाठी तिथं फिरणं जमत नसेल तर एखादा प्रतिनिधी झाला आणि तो फाईल तयार करू लागला त्यांचं, फक्त मी म्हणत नाही की तुम्ही फुकट करा, हे मी दिव्यांग मित्रमैत्रिणींसाठी सांगतोय. आता माझं एक बिझनेस लोन करायचं आहे, म्हणजे माझ्यासाठी एक उद्योग भवनातून 10 लाखाचं लोन मंजूर करून घ्यायचं आहे आणि एक अमुक एक दिव्यांग मित्र किंवा एक मुलगा किंवा एक मुलगी सुशिक्षित आहे आणि त्याला नॉलेज आहे त्यातलं किंवा नॉलेज घेऊ शकतो ती व्यक्ती, तर त्या व्यक्तीने प्रयत्न करायला काय हरकत नाही. माझी फाईल तयार करणं, माझ्याकडनं डॉक्युमेंट्स मागून घेणं किंवा मला कशाची गरज आहे हे सगळं चौकशी करून जर त्या उद्योग भवनाला फेऱ्या एक 2-4 मारल्या आणि त्या मंजूर करून मला जर कर्ज दिलं तर मी का नाही म्हणजे त्याला त्या व्यक्तीला मोबदला दिला पाहिजे, मी फुकट का कम करून घ्यायचं हे विचार आपण बदलले पाहिजेत. फुकट कोणतीही गोष्ट मिळत नसते आपल्याला किंवा कोणालाच मिळत नाही. त्याच्यामुळे माझ्यासाठी जर ती व्यक्ती राबत असेल, माझ्यासाठी जर ती व्यक्ती कष्ट करत असेल तर त्या व्यक्तीला मी फुल नाही फुलाची पाकळी तर देणं बनत आहे, मस्ट आहे. कारण का तर ती व्यक्ती आपल्यासाठी स्वतःचा वेळ खर्च करून स्वतःचे 4 पैसे मोडून तिथंपर्यंत गेलेली आहे. त्याच्यामुळे त्या व्यक्तीला पण जर पैसे आपण दिलो, पैसे स्वरूपातच दिलेलं चांगलं असतं. कारण का त्या व्यक्तीला दुसऱ्याकडे ते म्हणजे ते चांगल्या सदकारणी ते पैसे लावू शकते ती व्यक्ती. आणि त्या म्हणजे आपण जरी अशी प्रकरणं त्या व्यक्तीला देत राहिलो ती व्यक्ती पण प्रामाणिकपणे जर काम करत राहिली तर त्या व्यक्तीला पण जॉब मिळू शकतो, त्या व्यक्तीला पण चार पैसे मिळतात. जॉब म्हणजेच हे कामं करणे म्हणजेच हे जॉब आहे ना. कुठेही आपण म्हणजे जॉबसाठी कुठे जातो तर तिथे काहीतरी काम करावं लागतं, मग हे पण कामच आहे. आणि या दृष्टिकोनातून जर ती व्यक्तीसुद्धा काम करू लागली तर त्या व्यक्तीला सुद्धा चांगल्या प्रकारचं एक व्यवसाय मिळू शकतो आणि पैसे पण चार मिळू शकतात आणि स्वतःचीही कामं त्या जिल्ह्याला किंवा तालुक्याला जाऊन करून घेऊ शकते. जर असे कोणी करणारे व्यक्ती असतील तर त्या व्यक्तीने आपल्याशी संपर्क साधावा, आपण नक्कीच त्या व्यक्तीची ॲडव्हर्टाईज आपल्या चॅनलवरती करूया. फक्त काय प्रामाणिक राहिलं पाहिजे, फसवलं नाही गेलं पाहिजे. आपल्या दिव्यांग मित्रांना असेल, मैत्रिणींना असेल, जर तुम्ही फसवलात तर त्याच्यापेक्षा वाईट काहीही नसेल. कारण जर तुम्ही तुमचं जर मी ॲडव्हर्टाईज करू शकतो किंवा तुमच्या बाबतीत मी चांगल्या गोष्टी बोलू शकतो तर तुमच्या बाबतीत मी वाईट गोष्टीही बोलू शकतो. त्या गोष्टीची काळजी घेऊन तुम्ही मला संपर्क साधला तर चालेल. तर या चार विभागातून तुम्ही कर्ज काढा. कर्ज काढा म्हणत नाही मी, पण तुम्हाला जर गरज असेल तर कर्ज काढा किंवा योजनेचा लाभ घ्या आणि तुमचे परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत आपल्याकडे भांडवल येणार नाही किंवा जोपर्यंत आपण वेगळे विचार करणार नाही, जोपर्यंत आपण वेगळी वाटेवर जायचा विचार करणार नाही, तोपर्यंत आपल्याला परिस्थिती आपली बदलणार नाही, तोपर्यंत आपल्याला 10 बाय 10च्याच खोलीत राहावं लागणार नाही. तर आपण जर हे विचार केले नाहीत, ही रिस्क घेतली नाही, रिस्क घ्यायची तयारी ठेवली नाही, तर आपल्याला 10 बाय 10च्याच खोलीत आपलं आयुष्य काढावं लागणार आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याच ह्याच्यामध्ये जर आयुष्य काढावं लावू आपण असं वाटतंय मला, किंवा लावायला भाग पाडू आपण. तर हे जर बदलायचं असेल तर ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत, त्या गोष्टी करा, एवढीच एक विनंती करतो. मी नाही म्हणत की सगळ्यांनीच केलं पाहिजे. जर जॉब तुमचा चांगला असेल तरीसुद्धा तुम्ही करू शकता साईड बिझनेस म्हणून. आणि जर तुमचा जॉब असेल, तुम्ही जॉब चांगल्या प्रकारचा करत असाल तरीसुद्धा तुम्ही तुमच्या भांडवलातून एखादा छोटा मोठा व्यवसाय काढा. त्या व्यवसायामध्ये दिव्यांग मित्रांना, मैत्रिणींना, तिथं तुमच्या गावामधील एखाद्या दिव्यांगाला, एखाद्या दिव्यांग मुलाला, मुलीला तिथे जॉब द्या, त्याला चांगला पगार द्यायला बघा. कारण तुम्ही जॉब करताय आणि तुमचा पैसा तर बँकेत पडून राहत असेल तर त्याचा काही उपयोग नाही. जर तुम्ही तो पैसाला पैसा तयार करायचा कसा विचार केलात तर एखादा व्यवसाय सुरू होऊ शकतो तुमचा आणि त्यातून तुम्हाला अजून चार पैसे मिळू शकतात. म्हणजे बँकेमध्ये जेवढं व्याज मिळतं त्याच्या तुलनेत तरी जास्तच व्याज पैसे मिळू शकतात तुम्हाला. जे बँकेमध्ये पैसे ठेवणार होता तेच धंद्यामध्ये लावला तुम्ही पैसे आणि त्या धंद्यातून तुम्हाला त्या बँकेमध्ये इंटरेस्ट किती मिळणार होतं, 5-6% मिळणार होतं, तर त्याच्यापेक्षा जास्तच मिळेल याची गॅरंटी मी देतो. परत याच्यासोबत तुमचं दोन बेनिफिट काय होतील बघा, तुम्हाला पैशाला पैसे मिळतील तुम्हाला, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचं समाजकार्य होईल, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला प्लॅन बी असेल तुमच्याकडे, म्हणजे जरी जॉब सुटला तुमचा तर तुमचा स्टेबल बिझनेस तुमचा तयार असेल तिथं, आणि तिथं तुम्ही तुमच्याच आपल्याच समाजातील दिव्यांग म्हणजे दिव्यांग मी समाज समजतो, तर दिव्यांग समाजातील आपल्या एका मित्राला किंवा एका मैत्रिणीला किंवा एका मुलाला एका मुलीला तिथं जॉब दिलेला असेल, त्याच्यामुळे काय होईल, आपल्याकडूनही समाजकार्य होईल की आपण एका दिव्यांग मुला मुलीचं घर चालवतोय किंवा त्याचं घर चालवण्यासाठी आपण मदत करतोय आणि त्याची परिस्थिती सुधारण्यासाठी सुद्धा आपण मदत करतोय. जर आपली आर्थिक परिस्थिती जर चांगली असेल तर हेही विचार आपण केले गेले पाहिजेत, केलेच पाहिजेत हे म्हणतोय मी. कारण फक्त आपल्यापुरता विचार जर आपण करत राहू तर आपणच पुढे जाऊ, पण बाकीचे जे काय आपल्यासाठी किंवा आपल्या सारखे जे काय आहेत आपले मित्रमैत्रीण, तर त्यांना सुद्धा आपण पुढे घेऊन जाण्याचा विचार आपला असला पाहिजे. तर एवढंच विचार बदलतात की बघा, विचार पटतात की बघा, नसतील पटत तरीसुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझं काय चुकत असेल तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.